विनोद कांबळी यांना तीस लाखांची मदत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जमा झालेली तीस लाख रुपयांची मदत त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यात पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जमा झालेली तीस लाख रुपयांची मदत त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यात पाठविण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. विनोद कांबळी यांच्या भेटीसाठी प्रताप सरनाईक गेले होते, त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. तसेच यापुढे त्यांच्यावर ठाण्यातील तीन रुग्णालयात मोफत उपचार केले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी हे मागील काही दिवसांपासून आजारी आहेत. पंधरा दिवसांपूर्वी भिवंडी येथील आकृती रुग्णालयातील डॉक्टरांचे पथक वांद्रे येथील कांबळे यांच्या घरी निवासस्थानी त्यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी कांबळी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन शक्य झाल्यास त्यांना रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार कांबळी यांच्या कुटुंबियांनी शनिवारी त्यांना भिवंडी आकृती रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टरांचे पथक कांबळी यांच्यावर उपचार करत आहेत. कांबळी हे डॉक्टर आणि माध्यमांसोबत संवादही साधताना दिसतात. कांबळी यांना चालताना त्रास होत होता, तसेच इतर अनेक आजार त्यांना होते. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहिती मिळताच त्यांच्या आदेशानुसार त्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे यांनी भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली होती. त्यानंतर बुधवारी दुपारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही त्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. विनोद कांबळी यांना जेव्हा जेव्हा उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे, इंदिराबाई बाबूराव सरनाईक आणि आकृती रुग्णालय हे तीन रुग्णालय विनोद कांबळी यांच्या वैद्यकीय सेवेसाठी मोफत उपलब्ध असतील. एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार विनोद कांबळी यांची भेट घेतली. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखांची मदत जाहीर झाली आहे. त्यांच्या बँक खात्यात पाच ते चार लाख जमा झाले आहेत आणि आणखी वीस लाख असे एकूण तीस लाख रुपये विनोद कांबळी यांच्या पत्नीच्या बँक खात्यात जमा केले जातील. आम्ही अजूनही मदतीसाठी आवाहन केले आहे, ते देखील त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यात जमा होतील, असे सरनाईक यांनी सांगितले.
प्रकृती खूप चांगली आहे. ह्या आकृती हॉस्पिटलचे जे मालक आहेत, त्यांचे तीन हॉस्पिटल आहेत, ठाकूरजी ते आमचे मित्र आहेत. आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये काम करते, वानर सेना त्याचं नाव आहे. जेव्हा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानर सेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून अ, हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे. आणि ती वानर सेना अ, आवाहन केल्यानंतर महिना दोन महिन्यामध्येच अ, खूप लोक जे अ, मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोकं मदत करतात. काही महिन्यापूर्वीच वानर सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, कारण मी त्या संस्थेचा मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय. तर त्यांनी आवाहन केलं होतं, विनोद कांबळीच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले, कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते. काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्यासारखे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ वीस एक लाख रुपये आज जमा झाले. ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत, खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत, कारण हे वानर सेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत, तर ते येणार आहेत, ते देणार आहेत. आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ शिंदे साहेबांनी मला आज विनोद कांबळीची भेट घ्यायला इथं पाठवलं. काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली. ते पाच लाख, परत त्याच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजून एक वीस लाख, म्हणजे तीस लाख रुपयाची मदत ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल. अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं आहे त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल.